रामकृष्ण हरी. भक्तिशक्ती गुरुकुल वारकरी शिक्षण संस्थेची संचालक मंडळ सभा रविवार दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता संस्थेचे कार्यालयात अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. सन दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस या कालावधीसाठी निवड करण्यात आलेल्या संस्थेच्या नवनिर्वाचित संचालकांचा परिचय करून देण्यात आला. त्यानंतर नवनिर्वाचित संचालकांमधून पदाधिकाऱ्यांची निवड भक्तिशक्ती गुरुकुल संस्थेचे संस्थापक माननीय हरिभक्त पारायण गणेश महाराज घोडेकर बापू यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांच्या सहमतीने करण्यात आली. प्रसिद्ध उद्योजक श्री प्रशांत शेठ अभंग यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली, तर ह भ प वैभव महाराज शिंदे हे उपाध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आले. बाबाजी शेठ पांडुरंग टेमगिरे कार्याध्यक्ष तर अशोक बाजीराव मोढवे कोषाध्यक्ष आणि सतीश शेठ जाधव हे सहसचिव म्हणून निवडण्यात आले. अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकारी अध्यक्ष, सहसचिव या सर्वांच्या निवडी झाल्यानंतर संस्थेचे आगामी काळातील काही उद्दिष्ट ठरवण्यात आले. अल्पावधीतच भक्तिशक्ती गुरुकुल संस्थेची सुरू असलेली यशस्वी वाटचाल पुढील काळात संपूर्ण राज्यभरात कशा प्रकारे मानाने डौलेल, चांगल्या प्रकारचे नाव लौकिक मिळेल आणि यशाच्या उंचीवर स्थान मिळवण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील राहू, अशी नवनिर्वाचित संचालक मंडळाकडून ग्वाही देण्यात आली. भक्तिशक्ती गुरुकुल संस्थेचे माजी अध्यक्ष बाळासाहेब बोराडे तसेच उपाध्यक्ष संदीप शेठ थोरात, संस्थापक हरिभक्त पारायण गणेश महाराज घोडेकर बापू यांनी संस्थेच्या वतीने नवनिर्वाचित पदाधिकारी आणि सर्व सदस्यांचा मानसन्मान व सत्कार केला आणि सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे सचिव श्री जनार्दन नायकडे भाऊसाहेब तसेच सहसचिव सतीश शेठ जाधव यांनी केले. मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. या दरम्यान भक्तिशक्ती गुरुकुलचे नवनिर्वाचित संचालक श्री प्रमोद शेठ बबनराव कानडे, श्री नितीन शेठ बाळासाहेब भालेराव, श्री अजय शेठ दगडू घुले, श्री बबनराव ज्ञानेश्वर मोडे, श्री मथाजी पांडुरंग पोखरकर, श्री गोविंद शेठ ज्ञानेश्वर खिलारी, श्री बाळासाहेब उत्तमराव बोराडे, श्री पांडुरंग तुकाराम पवार, श्री संदीप शेठ दत्तात्रय थोरात, श्री सुदाम बापूसाहेब थोरात, श्री प्रकाश दत्तात्रय कानडे, श्री अक्षय शेठ सुरेश शेठ सोलाट, श्री हेमंत सोपानराव चिखले, श्री रोहिदास बाबूराव डोके, श्री अनिल शेठ दत्तात्रय थोरात, श्री सचिन शेठ मारुती वायाळ, तर संघटन व समन्वय समितीचे श्री सुनील पाटीलबुवा वाळुंज, श्री बाळासाहेब शंकर शिंदे, ऑडिटर श्री निलेश शिवाजी फुलवडे, आरोग्य विभाग सल्लागार सौ doctor Mandakini Amit Nighot madam, social media प्रमुख श्री वैभव रोहिदास पोखरकर हे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आणि स सचिव याची आज आपण सर्वानुमते या ठिकाणी निवड केलेली आहे. अध्यक्ष म्हणून प्रशांत अभंग, उपाध्यक्ष वैभव महाराज शिंदे, कार्याध्यक्ष बाबाशेठ टेमगिरे आणि कोषाध्यक्ष अशोक शेठ मोडवे या मंडळींची सर्वांची निवड झाली. सर्वांचं आपण या ठिकाणी स्वागत केले, त्यांचा सत्कार केला. खरं तर मागच्या सात वर्षाच्या काळापासून आम्ही सर्वजण या भक्ती शक्ती गुरुकुलाशी जोडलेले आहोत आणि त्या माध्यमातून अनेक कामं केली, काही कामं राहिली आणि अनेक माणसं या ठिकाणी जोडली गेली. अध्यक्ष बाळासाहेब बोराडे असतील, मी असतील, भाऊसाहेब असतील, ही प्रकाश दादा आणि कळंबची काही मंडळी पूर्वी होती, प्रल्हाद शेठ वगैरे ती सगळी मंडळी होती. आणि यामध्ये घेवडे मामा वगैरे किंवा पण मंडळी पूर्वी होती, माऊली गुरुजी वगैरे. म्हणजे जसं जसं काय म्हणतो परिवर्तन असतं, पूर्वीच्या माणसांनी जे रोपटं लावलंय ती माणसं थोडीशी बाजू झाली बाजू झाली वयामानाने. नंतर आम्ही आलो, आमच्या नंतर देखील ही सगळी मंडळी आली. पण जी बाजूला झालेली लोकं आहेत किंवा जी पदावर नाहीत त्यांचंसुद्धा अतिशय बारीक लक्ष या संस्थेवर आहे, कारण सर्वांची नाळ या भक्ती शक्ती गुरुकुलाशी जोडलेली आहे आणि महाराजांची जोडलेली आहे. खरं तर महाराजांचं वय कमी आणि बरीचशी मंडळी वयस्कर आहे आणि त्यांचं लक्ष या संस्थेवर अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. आणि इथून पुढच्या काळात आपल्याला आता सव्वाशे मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात, पुढच्या काळात तीनशे मुलांचं एक संकुल या ठिकाणी आपल्याला उभारायचं आहे, जागेची व्यवस्था करायची, बाकी सगळं प्रशांत शेठनी सांगितल्याप्रमाणे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे इमारत वगैरे सगळ्या ह्या गोष्टी होतील. आणि या माध्यमातून आपण सर्वांचा त्या पाठीमागं सहभाग नेहमीच असणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झालात. नवीन पदाधिकाऱ्यांचं पुनश्च एकदा या ठिकाणी मी स्वागत करतो आणि सर्व संचालक मंडळांचं देखील स्वागत करतो आणि ही मीटिंग आपली संपली असं जाहीर करतो आणि पुढची मीटिंग.
पुढची मीटिंग कधी आहे सांगा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.